सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आज मी तुम्हाला बुद्ध पौर्णिमेविषयी माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी मी तुम्हाला भगवान बुद्ध यांची एक कथा सांगणार आहे. भगवान बुद्ध करुणेचा सागर. भारताला पूर्वी जम्बूद्वीप म्हणत. मध्य देश भारताच्या उत्तर सीमेवर आहे. मध्य देशाची राजधानी कपिलवस्तू. तिथे शुद्धोदन राजा राज्य करीत होता. तो सूर्यवंशी क्षत्रिय कुळातील होता. त्याच्या दोन राण्या होत्या. एकीचे नाव महामाया. तिला एकच पुत्र झाला. त्याचे नाव सिद्धार्थ. दुसरी राणी महाप्रजापती. तिला दोन मुले झाली, नंद आणि रूपनंद. महामाया माहेरी जात होती. प्रसूतीचा काळ जवळ आला होता. वाटेत लुंबिनीचे उद्यान. आषाढ पौर्णिमा जवळ आली होती. विश्रांतीसाठी ती थोडा वेळ उद्यानात थांबली. पावसाची सर येऊन गेली. महामाया शालवृक्षाच्या छायेत बसली. शालवृक्षाची एक फांदी खाली आली होती. तिची कोवळी पाने काढण्यासाठी ती उभी राहिली आणि तिने हात उंचावताच भगवान बुद्धाचे, सिद्धार्थाचे पाय जमिनीला लागले. वसुंधरा थरथरली. जगातील महान करुणासागर सिद्धार्थ जन्माला आला. समोर हिरवागार बगीचा, वर खुले आकाश. पुढे सिद्धार्थचा यशोधराशी विवाह झाला. यशोधरा पुत्रवती झाली. राजवैभवात, सुखविलासात दंगलेला जीव भानावर आला. दुःख, ज्वर, व्याधी, जरा आणि मरण हे जीवनाचे, संसाराचे रहाटगाडगे चालूच राहणार. जगातील दुःख पाहून सिद्धार्थ त्याचा शोध घेण्यासाठी बाहेर पडला. राजप्रासादात दुःख नव्हते. जपी, तपी, अग्निउपासक संन्यासी सारेच सुखासाठी हपापलेले. देव दयाळू आहे तर जगात इतके दुःख का? त्याने तपस्या सुरू केली आणि एक दिवस त्याला साधनेत कळले की तृष्णा, तहान हेच दुःखाचे कारण आहे. काम, क्रोध, मद, मत्सर, संग्रह, लोभ हे षडरिपू देहातच वास करून राहिले आहेत. मन चंचल आहे. विचार सतत बदलत राहणारे आहेत. शरीरातील अणुरेणू बदलतात. प्रत्येक क्षणाला महत्त्व आहे. गेला क्षण पुन्हा येत नाही. आत्ताचा क्षण सुखाचा आहे. भविष्यातील क्षणावर माणसाची सत्ता नाही. म्हणून वासना विमुक्त होणे हीच सुखी जीवनाची गुरुकिल्ली त्याला मिळाली. बाह्य जग आपण पाहतो, पण आपल्या शरीरात आपण काय घडते हे पाहायला शिकणे म्हणजेच विपश्यना. शील, समाधी, प्रज्ञा आदी पंचशील तत्त्वे त्याने समाजासमोर ठेवली. हे त्यांचे महान संशोधन म्हणजे निर्वाणास्थान.
सुखाचा शोध घेणारी ही साधना देणारे भिक्षुसंघ जगाच्या पाठीवर पसरले. मानवता भानावर आणणे हीच त्यांची शिकवण होती. शेवटी सांगते की सिद्धार्थ म्हणजे गौतम बुद्ध. जगाची सध्याची स्थिती, कौटुंबिक अशांतता, विविध राष्ट्रातील युद्धजन्य परिस्थिती पाहता जगाला युद्ध नको, बुद्ध हवा असे म्हणणे सार्थ ठरते. हीच माझ्यातर्फे बुद्ध पौर्णिमेनिमित्त बुद्धवंदना. युद्ध नको, बुद्ध हवा.